नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर लोणावळा परिसरातील फूड मॉल आणि नवे खंडाळा बोगदा दरम्यान एक भीषण साखळी अपघात झालाय. मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव कंटेनर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. त्यांनी समोरून येणाऱ्या रस्त्यावर असलेल्या अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात एक व्यक्ती ठार झाला असून सुमारे सतरा जण जखमी झालेले आहेत. दुर्घटनेत पंधरा ते सतरा वाहनांचा समावेश असून अनेक वाहने पूर्णतः चिरडून गेलेली आहेत. धडकेमुळे रस्त्यावर अनेक वाहने विखुरली गेल्याने या भागात मोठ्या वाहतूक कोंडी झाली आणि या घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, देवदूत पथक आणि आपत्कालीन सेवा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. अनेकांची ग प्रकृती गंभीर असल्याचं प्राथमिक माहितीवरून समजत आहे. सध्या महामार्गावर आपत्कालीन सेवा सतर्क असून अपघातग्रस्त वाहने हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून युद्धस्तरावर प्रयत्न केले जात आहेत. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.